महाराष्ट्रामधील शेतकरी बांधवांसाठी आता महत्त्वाची बातमी अखेर आली आहे. अखेर ज्या हप्त्याची तुम्ही प्रतीक्षा पाहत होता शेतकरी बांधवांनो, तोच दिवस आज अखेर आला आहे. म्हणजे की नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची अधिकृत अशी तारीख आता सरकारच्या माध्यमातून तारीखच फिक्स झालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, 90 लाखांपेक्षा जास्त शेतकरी आता पात्र ठरलेले आहे. त्याचसोबत आठवा हप्ता 2000 रुपये मिळणार आहे की 3000 रुपये, या देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आता मिळणार आहे. या तारखेला हप्ता मिळणार आहे शेतकरी बांधवांनो. तारीख आता सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. बऱ्याच दिवसापासून जो गोंधळ उडाला होता, नमोचा हप्ता 3000 मिळणार की 2000 रुपये, त्या देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायलाच मिळणार आहे. आणि आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः एक मोठी अपडेट दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नाची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. फक्त 2च मिनिटाचा व्हिडिओ आहे, संपूर्ण बघा, कारण की तुमच्या एकाही प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये राहणार नाही असं कधीच होणार नाही. बघा, सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. त्याचसोबत आज नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आठवा हप्ता जमा होणार यादी देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. चला तर यादी पाहून घेऊया. त्याचसोबत कोणकोणते शेतकरी बांधव पात्र आहे ते देखील पाहून घेऊया. तर राम राम शेतकरी बांधवांनो, बघा नमो शेतकरी योजना 18 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. टोटल 2 टप्प्यामध्ये आता वितरण शेतकरी बांधवांनो पार पडणार आहे. नमो शेतकरी योजनेची प्रतीक्षा आता अखेर संपली आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधीचे पैसे DBT द्वारे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात मोठी मंजुरी आता दिल्याची पाहायला मिळत आहे. बळीराजासाठी हा नवीन वर्षाचा सर्वात मोठा निर्णय आता ठरला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, नमोचा हप्ता रखडला होता. का रखडला होता, कशामुळे रखडला होता, शेतकऱ्याला का मिळालं नाही, सर्व काही जाणून देखील घेऊया. त्याचसोबत जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. रोज बातम्या येत होत्या की पैसे आज येतील की उद्या, पण आता ही खरी खुरी अपडेट समोर आली आहे. नेमका हप्ता कधी पडणार आणि कोणत्या जिल्ह्यांना आधी मिळणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्धी माहिती घेऊन गेला तर तुमच्या हक्काचे पैसे अडकू पण शकतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहणे हे तुमच्या फायद्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ते बेलची घंटी नक्की दाबा आणि ऑलवरती सेट करून ठेवा, म्हणजेच की कोणत्याही सरकारी अपडेट तुमच्याकडे सर्वात अगोदर आपली येणार आहे. आता लक्ष देऊन ऐका, तुम्हाला तुमचे हक्काचे पैसे नेमकं कधी मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यांच्या नशिबात आज हप्ता लिहिला आहे हे आता आम्ही तुम्हाला अगदी सविस्तर 2च मिनिटांमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता व्हिडिओ पाहून घ्या. नमो शेतकरी योजनेबाबत राज्य सरकारने एक महत्त्वाचा आणि बळीराजाला दिलासा देणारा निर्णय आता जाहीर केला असून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्वतः यावर शिक्कामोर्तब केल्याचं आता माहिती मिळाली आहे. सरकारने सांगितलं की ही योजना अजिबात बंद केली जाणार नाही. बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावर अशा अफवा देखील पसरल्या होत्या की नमो शेतकरी योजना बंद होणार. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचे पैसे सुरक्षित आहे आणि ते लवकरच तुमच्या हातामध्ये आता येणार देखील आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बरेच लोक म्हणत होते की आता हप्ता येणार नाही, म्हणजेच की ही योजना कायमची बंद झाली, पण तसं काही झालं नाही. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलं की ही योजना पुढेही अशीच जोरात सुरू राहणार आहे. सरकारने आता पैसे वाटपासाठी DBT प्रणालीचा वापर करायचं ठरवलंय, ज्यामुळे पैसे थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतील. सरकार आता एका मोठ्या सभेचं आयोजन करून तिथून एका बटनावर क्लिक करून महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच वेळी पैसे जमा करण्याची तयारी करत आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, DBTचा पण एक नियम असतो की एकाच वेळी जे काही सर्व कोट्यवधी शेतकरी आहे यांच्या खात्यामध्ये निधी जमा होऊ शकत नाही. त्यामुळे 2 टप्पे करण्यामध्ये आले आहे. या 2 टप्प्यामध्ये जर मी पात्र झाला तरच तुमच्या खात्यात निधी जमा होणार. बीड किंवा नागपूरमध्ये होणाऱ्या सभेतून हा निधी सोडल्या जाण्याची शक्यता त्यांनी सांगितली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलमध्ये मॅसेज देखील वाजू शकतो, तुमच्या खात्यामध्ये पैसे देखील येऊ शकतात. यावेळेस तुम्हाला फक्त एकच नाही तर 2 हप्त्याचे मिळून 4000 रुपये एकत्र भेटण्याची दाट शक्यता आहे, कारण की हप्ता यायला बराच उशीर झाला आहे. त्यामुळे सरकार कदाचित नवीन वर्षाची भेट म्हणून 2 हप्ते एकाच वेळी टाकू शकतो. DBTमुळे जेव्हा पैसे सुटतील तेव्हा फक्त 20 मिनिटात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे पोचतात. परंतु बघा, ज्या यादी आहेत त्या यादीनुसारच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे येत असतात. मागच्या वेळी जेव्हा पैसे सुटले होते तेव्हा सर्व शेतकऱ्याला हप्ता मिळाला नव्हता. काही शेतकरी चिंता करत होते की महाराष्ट्रामधील निम्म्या शेतकऱ्याला हप्ता मिळाला, निम्मे शेतकरी तसेच राहिले होते. तर त्यामागचे कारण होते DBT. DBT एकाच वेळी महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण करायला सक्षम नाही. ते एक सोशल मीडिया किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे.
त्याद्वारे पैसे वितरित झाल्यात सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी होत नाही, त्यामुळे 18 जिल्ह्यांची यादी सरकारने आता जाहीर केलेली आहे. 2026चं नवीन वर्ष तर सुरू झालं आहे, पण या वर्षासोबतच सरकारने काही नियमही बदलले आहे. सरकारने सांगितलेली दोन कामं जर तुम्ही पुढच्या 4-5 दिवसात केली नाही तर नमोचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये अडकू शकतो. फक्त नमो शेतकरी योजनेचाच नाही तर पीक विमा, नुकसान भरपाईसाठी सुद्धा ही कामे करणं अत्यंत गरजेचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या निधीचं वाटप होणार असून नुकसान भरपाई आणि अनुदानाचे पैसेसुद्धा एकत्र टाकण्याचे नियोजन सरकारने केलं आहे. म्हणजेच नमो शेतकरीचे 2000 रुपये आणि नुकसान भरपाईचे 12,000 ते 14,000 रुपये असे मिळून मोठी रक्कम तुमच्या खात्यात दिसून येते. बघा शेतकरी बांधवांनो, मोठी रक्कम तुम्हाला मिळणार. या प्रक्रियेसाठी सरकारने काही जिल्ह्यांना पहिल्या टप्प्यामध्ये आता निवडण्यात आलं आहे. बघा, आपण सांगितल्याप्रमाणे जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. आता लक्ष देऊ नका, पहिल्या टप्प्यामध्ये बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर. बघा शेतकरी बांधवांनो, आता पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे की बघा दोन गट करण्यात आले आहे. एका गटामध्ये 18 जिल्हे आहे आणि दुसऱ्या गटामध्ये शेवटचे पूर्ण 18 जिल्हे आहे. जर या आजच्या 18 जिल्ह्यामध्ये तुम्ही येत असाल तर अगदी 24 तासाच्या आतमध्ये म्हणजे की कदाचित उद्या आणि आज देखील रात्रीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हा निधी जमा होऊ शकतो. बघा, छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यातील फायनल यादी चालू असून तिथे आता जमा व्हायला हप्ता सुरुवात होईल. केंद्र आणि राज्याचे मिळून तुम्हाला आता वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहे. म्हणजेच की नमो शेतकरी बघा वर्षाला 8,000 रुपये देण्याचा शब्द सरकार आता पूर्ण करणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, दुसरं म्हणजे बघा परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डेबिटद्वारे पैसे पडणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटून झाले की लगेच या जिल्ह्यांचा नंबर आता लागला आहे. अंदाज असा आहे की बघा 8 जानेवारीच्या आसपास तुमच्या खात्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणारच आहे. म्हणजे की तुम्हाला चिंता करायची नाही. नुकसान भरपाई, पीक विमा सर्व 8 जानेवारीच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये दुसरे टप्पे पण जमा होणार आहे. त्यामुळे चिंता अजिबात करू नका शेतकरी बांधवांनो. बघा, तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा यादी बघा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, सोलापूर, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील बांधवांनी आपलं आधार कार्ड मोबाईलला आणि बँक खात्याला लिंक करायचं आहे, हे आत्ताच तपासून घ्या. ग्रामीण भागातील बांधवांनी ई सेवा केंद्रात जाऊन eKYC सुद्धा तातडीने पूर्ण करून घ्यावी, कारण eKYC अत्यंत महत्त्वाची आहे. जर eKYC नाही झाली तर तुमचा निधी अडकू पण शकतो. आता महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही eKYC केली नसेल तर सरकार कितीही पैसे टाकले तरी ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. सरकारने सांगितलंय की जरी उशीर झाला असला तरी प्रत्येक शेतकऱ्याला एक ना एक रुपया नक्की दिला जाईल. त्यामुळे या 18 जिल्ह्यांत जर तुमचं गाव असेल तर कामाला लागा आणि आपली कागदपत्रे वेळेमध्ये अपडेट करून घ्या. शेतकरी मित्रांनो, ही होती नमो शेतकरी योजनेची आजची सर्वात मोठी अपडेट. तुमच्या जिल्ह्याचं नाव या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे का? नसेल तर कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की सांगा, म्हणजेच पुढच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचा अपडेट आम्ही नक्की देऊ शकू. ही माहिती जर इतर शेतकरी बांधवांना सुद्धा तुम्हाला शेअर करायची असेल तर नक्कीच करा. पुन्हा एकदा भेटूया आणखी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद शेतकरी बांधवांनो.